हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ज्यांच्या जीवनामध्ये, वैवाहिक जीवनामध्ये खूप जास्त एक संघर्ष चालू आहे, म्हणजे असू शकतं पती पत्नीमध्ये वाद चालू आहेत आणि हे नातं जे आहे ते कदाचित तुमच्यासाठी योग्य नाही आहे असं तुम्हाला वाटत आहे, अशी काही कलेक्टिव्हची एनर्जी सुद्धा मिळालेली आहे. तर पुढे भविष्यात हे नातं सुरू राहील का, किंवा जो काही वैवाहिक जीवनामध्ये स्ट्रगल चालू आहे तो दूर होईल का, किंवा हे नातं असं संपुष्टात येईल, अशाही प्रकारच्या काही महिलांचे प्रश्न आहेत. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत की आपल्याला डिव्हाइन काय गाईड करणार आहे, तसेच तुमची एनर्जी काय आहे तेही आपण चेक करणार आहोत. तर जे कोणी माझ्या व्हिडिओवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण तुमची एनर्जी जाणून घेऊया. Divine please guide me. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. कलेक्टिव्हची एनर्जी काय आहे? Divine please guide me. ज्यांच्या जीवनामध्ये वैवाहिक अडचणी आहेत, मॅरिड लाईफमध्ये स्ट्रगल आहे, त्यांच्यासाठी डिवाइन. ओके, तर दिसून येतंय सेवन ऑफ वॉन्ड्सचं कार्ड आहे. तर येथे नक्कीच एनर्जी खूप जास्त वादाची आहे, संघर्षाची आहे. तुमच्या जी फिमेल एनर्जी येथे आहे ती खूप स्ट्रगलिंग फेसमध्ये आहे, स्वतःचे खूप जास्त जबाबदाऱ्या पार पाडणारी आहे, परंतु आता येथे कुठेतरी खूप जास्त त्रास त्या व्यक्तीला होत आहे, कारण की त्यांच्या जीवनामध्ये जी व्यक्ती आहे ती किंग ऑफ सॉर्ड आहे. तर ही व्यक्ती जी आहे ती खूप जास्त एक प्रेशर निर्माण करणारी आहे, दबाव देणारी आहे, एक कंट्रोल करणारी आहे. फिमेल एनर्जीला, ज्या महिला आहेत त्यांच्यावरती अतिशय कंट्रोल करणारी ही व्यक्ती आहे. दिसून येते निर्णयही खूप जास्त लवकर घेतलेला आहे. जे काही वाद झाले त्याला काही मोठं असं काही कारण नव्हतं, छोट्या कारणावरून सुद्धा येथे वाद निर्माण झाले असण्याची शक्यता आहे. परंतु दोघे जे आहेत ते अजिबात यामध्ये सुखी नाही आहेत, कारण की शेवटी जे काही फिमेल एनर्जी आहे, मेल एनर्जी आहे, हे जे काही वादविवाद झाले त्यामध्ये दोघांचीही एनर्जी खूप जास्त ड्रेन झालेली आहे, दोघांनाही खूप जास्त त्रास झालेला येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं हे जे वादविवाद झाले त्यांचे, तर त्याला कदाचित 6 महिने झाले असतील तरी सुद्धा हे वाद थांबण्याचे काही चिन्ह येथे दिसत नाही आहे. आणि जी महिला आहेत त्या खूप जास्त आध्यात्मिक क्षेत्राकडे वळालेल्या आहेत, कारण की त्यांना आता नात्यांवरती त्यांचा विश्वास राहिलेला नाहीये, नात्यावरून त्यांचा विश्वास उडालेला येथे दिसून येत आहे आणि त्यामुळे खूप जास्त स्पिरिच्युअलिटीकडे त्यांचं लक्ष वळालेलं येथे दिसून येत आहे. तर हे जे तुमचं नातं आहे ज्यामध्ये वादविवाद झाले खूप जास्त, तर यामध्ये केवळ फक्त तुमच्यामुळेच नाही झाले, तर यामध्ये कुठेतरी दिसून येते बाहेरील लोकांचा खूप जास्त येथे समावेश झालेला दिसून येते आहे. तुमच्या नात्यामध्ये इतरांनी खूप जास्त इंटरफेअर केलेला येथे दिसत आहे. मे बी असू शकतं काही थर्ड पार्टी सिच्युएशन सुद्धा येथे इंडिकेट झालेली आहे. असू शकतं ती थर्ड पार्टी त्या तुमच्या हजबंडची आई असेल किंवा नणंद असेल किंवा कोणी जे घरातील जे सदस्य आहेत ते सुद्धा असू शकतात किंवा बाहेरील काही जे तुमचं म्हणजे त्यांचं काही कळालेलं असेल तुम्हाला अफेअर तर ते सुद्धा सिच्युएशन येथे दिसून येत आहे आणि त्यामुळे सुद्धा येथे वादविवादाची स्थिती निर्माण झालेली येथे दिसून येत आहे. फिमेल एनर्जी जी आहे ती आता परमेश्वराला जस्टिस मागत आहे की मी असं काय केलं होतं म्हणून माझ्या जीवनामध्ये ह्या सगळ्या प्रकारच्या घटना घडत आहे, मी माझं लग्न झाल्यापासूनच एवढा त्रास मला का झाला. तर दिसून येत आहे ज्या काही महिला आहेत त्या खूप जास्त इथे परमेश्वराची भक्ती करताना दिसून येत आहे आणि <clears throat> एक ते परमेश्वराला न्याय मागत आहेत की आता खूप दिवस झाले आहेत, माझं वैवाहिक लाईफ जे आहे, मॅरिड लाईफ जे आहे ते कधी सुधारणार आहे, या प्रमाणात त्या परमेश्वराकडे प्रार्थना करत आहे. आणि एक नशिबाला कुठेतरी इथे दोष दिला जात आहे की मी तर कोणाचं कधी काही वाईट केलं नव्हतं, मग माझ्या बाबतीत ह्या घटना का घडल्या आणि ज्या प्रकारचं मी माझं लग्न झाल्यानंतरचं आयुष्य मी पाहत होते तर तसं मला का नाही मिळालं, या बाबतीतही खूप जास्त परमेश्वराकडे एक विचारणा केली जात आहे. आणि नशिबाला येथे दोष दिला जात आहे की जे लोक म्हणजे ज्या दुसऱ्या असतात त्या खूप जास्त सुखात राहतात आणि मीच असं काय केलं होतं की जे मला अशा प्रकारचं व्यक्ती माझ्या जीवनात लाभला आणि त्यामुळे ही फिमेल एनर्जी जी आहे ती खूप जास्त डिप्रेशनमध्ये गेलेली सुद्धा येथे दिसून येत आहे. तर द वर्ल्डचं कार्ड आहे. तर स्वतःभोवती ह्या ज्या फिमेल आहेत, महिला आहेत, त्यांनी एक बाउंड्री सेट करून घेतलेली आहे. एक कुठेतरी अलोन एकटेपणाची स्थिती येथे दिसून येत आहे. ज्या कोणी महिला आहेत त्या खूप जास्त एकट्या आहेत सध्या आणि आपल्या आजूबाजूला जे काही घटना घडत आहे त्यांच्यापासून त्यांनी थोडासा दुरावा निर्माण करून घेतलेला आहे. बाहेर लोकांशी मिळणं मिसळणं किंवा काही गोष्टी शेअर करणं हे सुद्धा त्यांनी सोडून दिलेलं आहे. आणि एक फक्त त्यांचा विश्वास आहे परमेश्वराकडे की कदाचित काहीतरी चमत्कार होईल, काहीतरी चमत्कार होईल आणि ट्रेन जात आहे तर काहीतरी चमत्कार होईल आणि माझ्या जीवनामध्ये जे माझं सुखी संसाराचं स्वप्न होतं तर ते पूर्ण होईल. तर येथे ज्या कोणी महिला आहेत त्या खूप जास्त असू शकतं पैशाच्या बाबतीत सुद्धा आर्थिक अडचणीमध्ये सुद्धा येथे दिसून येत आहेत आणि त्या माता महालक्ष्मीची सुद्धा सेवा करताना येथे दिसून येत आहे. तर नक्कीच नशिबाला येथे दोष दिला जात आहे, परंतु त्यांच्यासाठी जस्टिस होणार आहे, कारण की बॉटमची एनर्जी आपल्याला 3 ऑफ वॉन्डची मिळालेली आहे. तर दिसून येते त्या अपेक्षा करत आहेत की काहीतरी कम्युनिकेशन व्हावं, बोलणं व्हावं. मे बी असू शकतं 6-7 महिने झाले तुमचं कदाचित बोलणंही येतं झालेलं दिसून येत नाहीये. तर त्या नक्कीच दत्त महाराजाची सेवा करत असणार आहेत, स्वामींची सेवा करत असणार आहेत, हे ह्या कार्डवरून दिसून येत आहे. आणि एक सकारात्मकता त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे त्यामुळे आणि भविष्यही त्यांचं उज्ज्वल असावं, सकारात्मक असावं यासाठी त्या परमेश्वराला प्रार्थना करत आहेत, स्वामींना त्या प्रार्थना करत आहेत. तर दिसून येत आहे क्वीन ऑफ वॉन्ड्स आहे. तर येथे कुठेतरी एक निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती त्यांच्या नात्याला येथे कुठेतरी इफेक्ट करताना सुद्धा दिसून येत आहे. सो जे कम्युनिकेशन आहे ते कुठेतरी होता होता थांबत आहे आणि हे जे नातं आहे जे पुढे जायला पाहिजे तर हे कुठेतरी मध्येच अडथळा त्यामध्ये निर्माण होत आहे. तर पाहूया आपण डिवाइन आपल्याला काय गाईड करतं यामध्ये. हर हर Mahadev, Shri Swami Samarth. Please divine guide me. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारीच लाईकचं बटन आहे तेही तुम्हाला प्रेस करायचं आहे. तसेच तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने तुम्हाला कमेंटही करायची आहे. श्री स्वामी समर्थ म्हणून कमेंट करा आज. तर पाहूया आपण डिवाइन काय गाईड करतोय. ओके, तर दिसून येतंय मेजर एक कार्ड आलेलं आहे व्हील ऑफ फॉर्च्यूनचं. Then बाकीचे कार्ड्स बहुतेक निगेटिव्ह आपल्याला येथे दिसून येत आहेत. तर दिसून येत आहे आपल्याला तर खूप जास्त कार्ड जे आहेत ते निगेटिव्ह येथे आलेले दिसून येत आहे. तर तुमच्या जीवनामध्ये ज्या व्यक्तीविषयी तुम्ही एवढा विचार करत आहात त्या व्यक्तीला मात्र येथे कुठेही तुमची काही फिकर पडलेली दिसत नाही आहे. तर ती जी व्यक्ती आहे ती कुठेतरी थर्ड पार्टी सिच्युएशनमध्ये अडकलेली येथे दिसून येत आहे आणि त्यामुळे तुमच्या नात्यामध्ये विश्वासघात झालेला येथे दिसून येत आहे. तसेच तुम्ही जे आहात सध्याच्या परिस्थितीमध्ये एकटेपणाची तुमची भूमिका आहे. सध्याच्या जीवनामध्ये तुम्ही संघर्ष एकटीने सहन करत आहात आणि जे काही स्ट्रगलिंग, जे काही आर्थिक अडचणी आहेत, घरातील ज्या मुलांच्या बाबतीत ज्या काही गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत त्या तुम्ही एकट्यानेच पार पाडत आहात. येथे तुमच्या हसबंडचा कुठेही तुम्हाला आधार मिळत नाही आहे आणि तसंही घरातील व्यक्तींचाही तुम्हाला आधार येथे मिळताना दिसून येत नाही. तुम्ही एकट्या जे आहात ते खूप जास्त काही करत आहात आणि भविष्याकडे सुद्धा पाहत आहात. एक संतापलेले आहात की हे नातं आपल्या जीवनामध्ये का आलं आणि त्यामुळे एवढी सगळी आपल्यावरती संकट ओढावून आपण घेतलेली आहे. तर नक्कीच तुमच्या मनामध्ये संताप आहे या गोष्टीचा की मागील ज्या गोष्टी घडल्या तर त्यामध्ये तुमची येथे कुठेही चूक नव्हती, तरी सुद्धा तुम्हाला एवढं सगळं सहन करावं लागलं आणि सध्या तुम्ही एक संतापाच्या स्थितीमध्ये आहात की हे जे व्यक्ती होतात की त्यांनी तुम्हाला अशा प्रकारे फसवलेलं आहे, तुमच्या हृदयावरती वार केलेले आहेत आणि त्यामुळे तुम्ही कुठेतरी निगेटिव्हिटीच्या चक्रामध्ये फसलेले आहात. तरीसुद्धा तुमच्या मुलांसाठी किंवा तुमच्या ज्या वेगळ्या म्हणजे आर्थिक म्हणा किंवा सोशल नीड्ससाठी सुद्धा तुम्हाला त्या व्यक्तीकडे जावं की न जावं यासाठी तुमचा विचार येथे चालू आहे. तर ती जी व्यक्ती आहे, तुमचा जो हजबंड आहे, तर खरंच येथे दिसून येते ती कोणातरी व्यक्तीच्या पाठीमागे खूप जास्त लाचार झालेली येथे दिसून येत आहे. तसेच असू शकतं ती जी फिमेल आहे ती सुद्धा तुमच्या हजबंडच्या मागे किंवा तुमच्या घरातील व्यक्तीच्या मागे पैशासाठी म्हणा किंवा इतर कोणत्या तरी आर्थिक नीडसाठी म्हणा किंवा आणखीन दुसऱ्या कुठल्या तरी गरजेसाठी त्यांच्या मागे लागलेली आहे. आणि दिसून येते की असू शकतं तुमचे हजबंड सुद्धा जर ती महिला खूप जास्त धनवान असेल तर त्याच्याही साठी त्यांच्या मागे जाताना दिसून येत आहे. तर येथे मात्र तुमचा कुठेतरी एक कोंडमारा झालेला दिसून येत आहे, कारण की तुम्ही एकट्याच आहात आणि सगळ्या गोष्टी एकटीने हँडल करत आहात. तर तुम्हाला येथे डिव्हाइन गाईड करत आहे की जी तुमची ही सध्याची स्थिती आहे त्यामध्ये चेंज होणार आहे. भविष्यामध्ये तुमच्याकडे जरी तुम्हाला इमोशनली बॅलन्स नाही मिळाला, कोणी तुम्हाला समजून नाही घेतलं भावनिकरित्या, तरीसुद्धा एक आर्थिक स्टॅबिलिटी मिळताना दिसून येत आहे. <clears throat> पैशाच्या बाबतीतली जी अडचण होती ती दूर होताना दिसून येत आहे. मे बी असू शकतं भावनिकरित्या तुम्हाला त्यांनी समजावून नाही घेतलं तरीसुद्धा एक जी तुमची सोशल कंडिशनिंग आहे ती सुधारली जाणार आहे. भविष्यामध्ये पैशांचा फ्लो तुमच्याकडे येणार आहे. जरी हे नातं तुमच्या मनाप्रमाणे वर्क नाही झालं तरीसुद्धा भावनिक आधार जरी नाही मिळाला परंतु एक आर्थिक अडचण जी होती ती दूर होताना दिसून येत आहे. तर तुम्हाला येथे डिव्हाइन गाईड करत आहे. डेस्टनी जी तुमची आहे त्यामुळे ह्या गोष्टी घडल्या. तर असू शकतं मागील काही जन्माचे पूर्वजन्माचे कर्म येथे दिसून येत आहे. तर तुम्हाला येथे डिव्हाइन गाईड करत आहे. परमेश्वर जे काही करतं ते आपल्या गुडसा चांगल्यासाठीच करतं. तर नक्कीच परमेश्वर तुम्हाला येथे सूचित करत आहे की भविष्याची एनर्जी ही पॉझिटिव्ह आहे. तुमचं जे हे नातं आहे ते भविष्यामध्ये वर्क करू शकतं आणि दिसून येते नशिबात ज्या गोष्टी घडणार असतात तर त्या गोष्टी त्या त्या वेळेला नक्की येथे घडणार आहेत. तर तुम्हाला येथे कुठेही चिंता करण्याची गरज नाहीये. सो करता करविता परमेश्वर असताना आपण येथे चिंता करण्याची गरज नाहीये. तर तुम्ही सध्या सिक्स ऑफ वॉन्डची एनर्जी आहे, तर स्वतःसाठी खूप जास्त तुम्ही म्हणजे स्टँड घेतलेला आहे. दिसून येतं स्ट्रगलिंग फेसमध्ये आहात आणि भविष्यात तुमच्या बाजूने खूप जास्त एक बाहुबल निर्माण होत आहे, खूप जास्त ताकद तुमच्यामध्ये डिव्हाइन निर्माण करत आहे. तर मे बी असू शकतं की कदाचित जर हे नातं नाही वर्क झालं because of third party, जर हे नातं नाही वर्क झालं तरीसुद्धा तुमच्या भविष्याचं जे दार आहे नवीन ते उघडताना येथे दिसून येत आहे. तर मे बी असू शकतं कोणीतरी नवीन पार्टनरसुद्धा तुमच्या जीवनामध्ये तुम्ही अट्रॅक्ट करत आहात. कदाचित ज्या महिलांचं सक्सेस नाहीच होऊ शकत असं त्यांना वाटत असेल तर त्यांनी येथे टेन्शन घेण्याची गरज नाही आहे, कारण की त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या नशिबानुसार किंवा त्यांच्या योगानुसार त्यांच्या जीवनामध्ये दुसरा पार्टनरसुद्धा ते अट्रॅक्ट करत आहे. तर येथे दिसून येते नक्कीच तुम्ही तुमची बाजू स्ट्रॉंग केलेली आहे, तुम्ही एक पॉझिटिव्ह साईनमध्ये येथे दिसून येत आहेत. तर भविष्याकडे पाहत आहात, टू ऑफ वॉन्डची एनर्जी आहे अँड मल्टिपल ऑप्शन्स तुमच्याकडे येताना दिसून येत आहे. जर हे नातं तुमच्या दृष्टीने जर तुम्हाला वाटत असेल की कदाचित ह्या नात्यामध्ये पुढे जाणं चुकीचं आहे, कारण की ह्या व्यक्तीने तुम्हाला फसवलेलं आहे आणि त्यामुळे तुम्ही एक संतापलेले आहात because of तुम्हाला एकटीलाच सगळं सहन करावं लागत आहे, मुलांकडे लक्ष द्यावं लागत आहे आणि सगळ्या गोष्टी तुम्हालाच पाहावं लागत असतील आणि ह्या नात्याबद्दल कुठली होप तुमच्या मनात नसेल तर भविष्यामध्ये तुमच्याकडे खूप जास्त ऑप्शन सुद्धा येथे येताना दिसून येत आहे आणि तुम्हीही एका चांगल्या ऑप्शनला चूज करताना येथे दिसून येत आहे. मे बी काही निगेटिव्ह एनर्जी जरी तुमच्याकडे सेंड झाली तरी तुम्ही त्यातून ओळखून घेणार आहात, कारण की तुमच्याकडे दत्त महाराजांची खूप जास्त कृपा आहे, तुमच्यावर स्वामींची कृपा आहे, माता महालक्ष्मीची कृपा आहे, तुमच्या कुलदेवतेची कृपा आहे. सो तुम्हाला ते गाईड करत राहील पुढे भविष्यात काय काय करायचं. तर मल्टिपल ऑप्शन तुम्हाला मिळणार आहेत आणि एक खूप चांगला आणि भविष्य एक पॉझिटिव्ह साईन मला इथे दिसत आहे. तर ज्या महिलांच्या बाबतीत खूप जास्त निगेटिव्ह एनर्जी त्यांच्या जीवनामध्ये सध्याची आहे, जर त्यांना वाटत असेल की हे नातं वर्क नाहीच होऊ शकणार तर त्यांना भविष्यामध्ये ऑप्शन मिळताना दिसून येत आहे. आणि जर समजा छोटे मोठे भांडणं असतील आणि त्यामधून अबोला झाला असेल तर तो नक्कीच मिटताना सुद्धा येथे दिसून येत आहे, because of wheel of fortune आहे. तर छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या येथे कव्हर होताना दिसून येत आहे. तर भविष्याची एनर्जी पॉझिटिव्ह आहे. जे काही नातं आहे ते नशिबा थ्रू तुम्हाला मिळालेलं होतं, मागच्या कर्मांच्या थ्रू तुम्हाला मिळालेलं होतं आणि जर कर्मफळ पूर्ण झालेले असतील तर हे नातं डिव्हाइन त्याला कट सुद्धा करू शकतं. तर इथे तुम्हाला परमेश्वराच्या प्लॅन्सवरती लक्ष देण्याची गरज आहे. तर <clears throat> आपण एक मेसेज युनिव्हर्सकडून घेऊया. युनिव्हर्स तुम्हाला गाईड काय करत आहे, डिव्हाइन प्लीज गाईड. तर दिसून येतंय ज्या कोणी महिला आपल्या ह्या नात्याबद्दल खूप जास्त म्हणजे कंटाळलेल्या आहेत, नकोच वाटते त्यांना, कारण की खूप जास्त त्रास त्यांना झालेला आहे ह्या नात्यामध्ये. जसं त्यांचं वैवाहिक जीवन सुरू झालं तशा प्रमाणात त्यांना त्रास सुरू झालेला आहे. मे बी असू शकतं इनलॉज जे आहेत त्यांच्याकडून खूप जास्त त्रास झाला, सासरच्या व्यक्तीकडून खूप जास्त त्रास झाला. तर त्यांना इथे डिवाइन इथे स्ट्रॉंगली येथे त्यांना सावधान करत आहे की हे असे नाते तुम्ही काही नाही जरी सांभाळले तरी पण ठीक आहे. तर युनिव्हर्स तुम्हाला खूप जास्त इथे गाईड करत आहे, जे की खूप जास्त आपल्या नात्यापासून फ्रस्ट्रेटेड झालेले आहेत महिला किंवा त्यांच्या सासरच्यांकडून खूप जास्त त्यांना त्रास झालेला आहे. एक इनलॉ जे त्यांचे आहे त्यांनी खूप जास्त त्यांना टार्गेट केलं होतं, खूप दिवस खूप त्रास झालेला आहे ह्या नात्यामध्ये. तर त्यांना इथे डिवाइन गाईड करत आहे, युनिव्हर्स गाईड करत आहे की क्लिन्झिंग टू the past, म्हणजे ज्या काही भूतकाळ जो तुमचा आहे तो क्लीन्स करून टाका, अशा नात्यांना तुम्ही जवळ करू नका. हे नाते नसलेले सुद्धा तुमच्या जीवनामध्ये चांगले राहतील, कारण की हा तुमचा भूतकाळच झालेला आहे. कारण की जर इतके दिवस झाले त्यांना तुमची काहीही आठवण येत नाही, नो कॉन्टॅक्ट झोन आहे, खूप जास्त एक तुमचं बोलणंही होत नाही आणि जेव्हापासून तुमचं हे मॅरेज सुरू झालं तसेही खूप जास्त वादविवाद असतील, स्ट्रगल असेल नात्यामध्ये, तर हे असे नाते नाही सांभाळले तरी चालतील, because आपल्यालाही आनंदाने राहण्याचा अधिकार आहे. आपण जेव्हा जन्म घेतला त्यावेळेस हे नाते आपल्यासोबत नव्हते आणि तेव्हापासून आपण आपलं जीवन जगत आहोत आणि एक आपल्याला आनंदाने राहण्याचा हक्क आहे. आपण जर सतत दुःखात राहत असू त्या नात्यामुळे तर असे नाते नसलेले सुद्धा बरेच आहेत, असे येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे. तर दिसून येते कॉन्शियसनेस आहे बॉटम ऑफ the डेकची एनर्जी. तर तुम्हाला तुमच्यातील अंतर्ज्ञानाला जाणून घ्यायचं आहे. तर हे ब्रह्मांड खूप मोठं आहे, या छोट्या छोट्या गोष्टींमुळं आपल्यावरती त्याचा परिणाम करून घ्यायचा नाही आहे, कारण की आपलं जीवन हे किती दिवसांचं आहे आणि ते जर आपण अशा स्ट्रगल फेसमध्ये किंवा भांडणामध्ये जर घालवलं तर आपण स्वतःला कधीही ओळखू शकणार नाही. आणि आपल्या जीवनाचं ध्येय आहे ते की आपण स्वतःला ओळखलं पाहिजे, आपलं सोल पर्पज काय आहे ते सुद्धा आपण ओळखणं गरजेचं आहे. सो येथे जरी तुमच्या नात्याबद्दल खूप जास्त येथे स्ट्रगल असेल, संघर्ष असेल, तर असे नाते यांना, अशी जो भूतकाळ आहे यांना दूर करा. आणि ज्यांच्या ज्यांच्या जीवनामध्ये थोडीफार चांगली परिस्थिती आहे, मे बी हे माफ करण्याजोगतं नातं आहे, तर त्यांनी भूतकाळात ज्या काही छोट्या मोठ्या चुका झाल्या त्यांना विसरून जा आणि एक आनंदाने तुमच्या नात्याला तुम्हाला सुरुवात करायची आहे. तर ज्यांच्या जीवनामध्ये खूप जास्त एक अशी परिस्थिती आहे की हे नातं वर्कच नाही होणार, कार्यच नाही करणार पुढे, तर त्यांनी हे नातं सोडलं तरी चालेल. इथे असं तुम्हाला डिव्हाइन गाईड करत आहे. तर नक्कीच तुम्हाला या रिडिंगला क्लेम करायचं आहे. तर ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी त्यांनी क्लेम नक्की करा. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने तुम्हाला कमेंट करायचे आहे. तसेच श्री स्वामी समर्थ नावाने तुम्ही आज कमेंट करू शकता. तसेच ज्यांना <clears throat> personal reading पाहिजे आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे, किंवा ज्यांना काउन्सिलिंग हवी आहे म्हणजे ज्यांना बोलायचं आहे माझ्यासाठी तर त्यांनी मला व्हॉट्सअपवरतीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी नक्की क्लेम करा. So thank you so much and good night.